नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंधारी प्रशालेतर्फे गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. आजच्या स्पर्धेच्या युगात शालेय विद्यार्थ्यांमध्ये बौद्धिक व मानसिक विकास व्हावा, स्वयं अध्ययन व चिकाटी जिज्ञासा वाढीस लागावी व शालांत परीक्षेनंतर पुढील शिक्षण सोपे जावे यासाठी केंद्र सरकारमार्फत दरवर्षी आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती एम एन एस ही स्पर्धा परीक्षा इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. या परीक्षेत गुणवत्ता यादीत स्थान मिळालेल्या विद्यार्थ्यास दरवर्षी बारा हजार प्रमाणे चार वर्षात एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. तर परीक्षेत पास झालेल्या मराठा व कुणबी या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी नऊ हजार सहाशे रुपये प्रमाणे चार वर्षात अडतीस हजार चारशे रुपये शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. या अनुषंगाने सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये अंधारी प्रशालेतर्फे एकोणावीस विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र ठरले, तर दहा विद्यार्थी सारथी या शिष्यवृत्तीस पात्र ठरले. गेल्या तीन वर्षापासून अंधारी प्रशालेचे विद्यार्थी सतत पात्र ठरत असून आतापर्यंत तब्बल अठ्ठेचाळीस विद्यार्थी शिष्यवृत्तीचा लाभ घेत आहेत, तर अठरा विद्यार्थी सारथी या शिष्यवृत्तीचा लाभ घेत आहेत. तसेच जिल्हा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या प्रतिभातांचा शोध या परीक्षेत देखील मागील दोन वर्षात अंधारी प्रशालेच्या तब्बल नऊ विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. त्या नऊ विद्यार्थ्यांना इस्रोमार्फत विविध ऐतिहासिक स्थळांना भेटीचा व शैक्षणिक सहलीचा लाभ मिळाला आहे. तसेच इयत्ता आठवीच्या पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत प्रशालेचे तीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक असून त्यांना राज्य शासनातर्फे प्रत्येक पंधरा हजार रुपये मिळत आहेत. अशा या प्रतिभावान व गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार प्रशालेतर्फे आयोजित करण्यात आला होता. अशा या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व पालकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार गावचे सरपंच निलुताई तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, पंचायत समिती माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे, मुख्याध्यापक एकनाथ जाधव, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शालेय समितीचे सभासद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले व स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली असे प्रशालेचे शिक्षक भाऊसाहेब गोराडे व शिक्षिका अर्चना हिंगमिरे यांचा गावकरी व यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक यांच्यातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांनी सुद्धा मार्गदर्शन करणाऱ्या आपल्या गुरूंचे आभार मानले. कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालपूर येथे काल संध्याकाळी नंदुरबार तालुक्यातील मोयाने शिवारात विजेच्या धक्क्याने म्हैस दगावले. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. काल संध्याकाळी सहा व सात वाजेच्या सुमारास मुसळधार पावसाची सुरुवात झाली व पावसासह विजेच्या कडकडाट सुरू झाला. नंदुरबार तालुक्यातील मोयाने शिवारात गट नंबर चाळीसच्या बांधाला म्हशींच्या गोठ्याजवळ अचानक विजेच्या धक्क्यामुळे म्हैस जागीच ठार झाली व तेथील शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या पायाला मुंग्यासारखे जाणवत होते. त्याने झोपडीकडे धाव घेतली व जीव वाचवला. सदर शेतकऱ्याचे नाव पांडुरंग भिका माळी असे असून सदर घटनास्थळी नंदुरबार तालुक्यातील मौजे वैदाणे येथील तलाठी रुपाली डोंगरदिवे महिला अधिकारी ठीक आठ वाजता घटनास्थळी पंचनामासाठी हजर राहिल्यात. त्यांनी पंचांच्या साक्षीने पंचनामा तपशील व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पोस्टमार्टम केले. पुढील कारवाई पशुवैद्यकीय अधिकारी पी व्ही चव्हाण करत आहेत. तलाठी रुपाली दिवे मॅडम, आबा पिंगळे, शेतकरी पांडुरंग भिका माळी, पत्रकार प्रभाकर आडगाळे, सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र पवार, आनंद माळी, योगेश माळी आदी उपस्थित होते. चला तर पाहूया घटनास्थळी घडलेल्या घटनेचा तपशील.
आमच्या मालपूर येथील मोहाणे शिवारा येथील अचानक विजेच्या धक्क्यामुळे एक म्हैस दगावली असल्यामुळे नंदुरबार महसूल विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी तलाठी सौ दीपाली मॅडम या रुपाली मॅडम ह्या घटनास्थळी पंचनामा करीत आहेत व तात्काळ त्यांनी नंदुरबारहून घटनास्थळी ठीक साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. पंचनामा चालू आहे. या ठिकाणी विजेच्या धक्क्यामुळे झालेल्या घटनेला शेतकरी भिका महाजन माळी यांची म्हैस दगावल्याचे वृत्त. जी एस न्यूजसाठी प्रभाकर आडगाळे. मोहाणे शिवारामध्ये वैंदाणे येथील मौजे तलाठी यांनी पंचनामा केला आणि या ठिकाणी झालेल्या घटनाचा आपण साक्षीदार आहात. तर ही घटना कशी झाली?
पाच पाच सहा दरम्यान पावसाचा जोरजोरात पाऊस सुरू झाला. त्या पा पावसाच्या गळगळातमध्ये विजेचा धक्का आमच्या म म्हशीला लागला आणि ते म म्हैस आमची ते जागीच दगावली आहे आणि त्या दग त्या स्थळी आम्ही सुद्धा उपस्थित होतो. त्या विजेचा धक्का आम्हाला आमच्या पायाला सुद्धा जाणवला. आता मी तिथंच उपचार करून दवाखान्यात जाऊन आलेलो आहे. आता परिस्थिती बरी आहे.
अजून तुमच्यासोबत कोण कोण होतं बरं?
आमचे भाऊ आणि आमचे वडील, आम्ही सगळेजण शेतातच होतो त्या स्थळी.
ओके.
दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान नगाव गावात ग्रीन नगाव टीमने खंडेराव मंदिर परिसरात पाचशे सीड बॉल रोपण केले. जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील, धुळे. तसेच नगाव ग्रामस्थांनी मिळून शंभरपेक्षा अधिक वृक्षारोपण केले. नगाव ग्रामस्थांनी खूप आनंदी वातावरणात वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेत वृक्षारोपण करून त्यांची संगोपनाची जबाबदारी पण स्वीकारली. नगाव ग्रीन टीम व ग्रामस्थांनी मिळून ही मोहीम हाती घेतली आहे. खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग वाढतो आहे. लवकरच आपण ग्रीन नगाव करण्यात यशस्वी नक्की होऊ.